मानसिक तर्काने कल्पना विलास करू शकतात, परंतु अशा मूर्खपणाच्या तर्काने श्रीकृष्णांना समजणे शक्य नाही. अशा बऱ्याच प्रकारे आणखीन श्री प्रभुपाद एका ठिकाणी म्हणतात की भगवंतांच्या अपरा प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या व्यक्तींना श्रीकृष्णांची अनुभूती एखादी नियंत्रक शक्ती अथवा निर्विशेष ब्रह्मज्योती म्हणून होते, परंतु जोपर्यंत मनुष्य दिव्यावस्थेची प्राप्ती करू शकत नाही तोपर्यंत त्याला भगवत साक्षात्कार होत नाही. अशा पद्धतीने
श्रीजी पूजा, एक मिनिट फक्त एकदा म्यूट अनम्यूट करावं लागेल.
हा हो चालेल.
हा, जस्ट एकदा अनम्यूट कर.
हा ओके. आता आजच्या ह्या श्लोकामध्ये आपल्याला स्पष्ट असं दिसतंय की भगवंत काय म्हणतायत की माझी उत्पत्ती आणि ऐश्वर्य देवतांना कळत नाही, तसेच महर्षींनाही कळत नाही. म्हणजे देवतांनाही कळत नाही आणि महर्षींनाही कळत नाही. म्हणजे भगवंत किती आदी आणि अनंत आहेत हे आपल्या लक्षात येते. आणि वडिलांना सर्वच मुले जाणतीलच असं नाही. आता एक छोटीशी कथा महाराज सांगतात की एक मुलगा असतो, छोटासा मुलगा. तर तो छोटासा मुलगा काय करायचा, तो सकाळी त्याचे वडील सकाळी आल्यावरती सकाळी लवकर निघून जायचे, तो झोपेतून उठायच्या आधीच निघून जायचे. आणि ज्यावेळेस तो झोपायचा त्यावेळेस त्याचे वडील यायचे. म्हणजे त्याची आणि वडिलांची खूप दिवस अशी भेटच होत नाही. आणि एक दिवस रविवारी काय होतं, त्यांना त्याचे ते वडील दिसतात आणि ते मग आईला तो विचारतो, हे कोण आहेत, हा प्रश्न विचारतो. आणि मग आई म्हणते, अरे हे तुझे बाबा आहेत, पप्पा आहेत तुझे म्हणतात. मग ते फक्त संडेवाले पप्पा, म्हणजे संडेलाच फक्त दिसतात. म्हणजे फक्त ते म्हणतात की हा हे पप्पा आहेत का, म्हणजे मला ओळखूच नाही आले पप्पा, कशामुळे नाही आले ओळखू, ते रोज पाहतच नसायचा. मुंबईला जास्त करून हे असं बऱ्याच वेळा होतं की इतके बिझी लोक राहतात. पण हे जाऊ द्या, पण हे बघा की तुम्ही भगवंत कसे ब्रह्मदेवाच्या 1000 वर्षानंतर म्हणजे एकदाच येतात ते, फक्त एकदा येतात. आणि भगवंत आल्यानंतर मग तोपर्यंत काय होतं की जीवाला विसर पडतो की आपले परमपिता कोण आहे त्याचा विसर पडतो. आणि मग ते दुर्गा माताला किंवा ह्यांना वेगळ्या वेगळ्या देवी देवतांनाच आपले आणि आई वडील समजायला लागतात. पण त्यांना माहिती नाही की सगळ्यांचेच आई वडील, सगळ्यांचेच हे कोण आहेत की भगवान परमपिता भगवंत आहेत. आणि हे आपल्याला कधी समजायला लागतं, ज्यावेळेस अनेक ज्ञानाची आपल्याला प्राप्ती होते, गुरूंची कृपा होते आणि भगवंतांची प्राप्ती ज्यावेळेस होते ना, त्यावेळेसच म्हणजे भगवंतांच्या कृपेची प्राप्ती ज्यावेळेस होते त्याच वेळेस आपल्याला हे कळायला लागतं की परमपिता परमेश्वर आपले भगवंत हे आपले सर्व काही आहेत म्हणून. आणि बघा प्रत्यक्ष ब्रह्मदेव सुद्धा ब्रह्मसंहितेमध्ये काय म्हणतात, अद्वैतम अच्युतम अनादि अनंत रूपम आद्य पुराण पुरुष नवयवनच वेदेश दुर्लभम दुर्लमाम भक्तो गोविंद मादिपुरुषम तमहं भज. म्हणजे याचा अर्थ काय ते सांगतायत की मी अच्युत आहे. अच्युत म्हणजे ते अच्युत आहेत. भगवंत कोण आहेत? अच्युत म्हणजे ज्यांचं कधीही पतन होत नाही असे अच्युत आहेत भगवंत.
अनादी आणि अनंत आहे. अनादी आणि अनंत म्हणजे इतके अनंत आहेत, इतके अनंत आहेत की त्याची गिनतीही होऊ शकत नाही, इतके अनंत आहेत. आपल्याला या कल्पनेच्या पूर्णतः बाहेर आहेत ते आपल्या. आणि काय आहेत ते भगवंत? पुराण पुरुष आहेत. पुराण पुरुष म्हणजे एकदम पुराण पुरुष आहेत. मग बघा की आपल्या मालिकेमध्ये ह्याच्यामध्ये कसं दिलं जाते, पुराण पुरुष म्हणजे ब्रह्मदेवांना पण म्हटलं जातं की ते खूप जुने आहेत असं म्हटलं जातं. आणि मग आपल्या मालिकेमध्ये कसं ब्रह्मदेवांना अशी दाढी बिडी दाखवतात, अशी म्हातारे दाखवतात. आणि बघा की परदेशातील काही देवी देवतांना सुद्धा ते कसे मानतात की ते खूप जुने पुराण आहेत, म्हणजे मग त्यांच्या स्वतः कल्पना करतात की भगवंतांना ते असे म्हातारे दाखवतात, दाढी वगैरे पांढरी दाढी आलेली भगवंतांना दाखवतात. किंवा ते ॲटलासची जाहिरात तुम्ही पाहिली असेल की त्यात त्यांचे भगवंतांना दाखवतात, तर ती पृथ्वी त्यांनी अशी उचलली आणि उचललेल्या पृथ्वीचा भार त्यांना इतका जड झाला की ते असे वाकले थोडेसे आणि वरती पृथ्वी घेतली, म्हणजे इतके त्यांना ती जड झाली, पण त्यांनी पृथ्वी उचलली, इतकी शक्तिशाली ते आहेत. पण आपल्याला बघा की आपल्यामध्ये आपण भगवंतांची कोणालाही कल्पना करणार नाही. भगवंत काय आहेत नेमके, रिअल काय आहे ते आपल्या ग्रंथांमध्ये सांगितलेलं आहे की त्यांना काय म्हणजे त्यांचा द्वितीय अंश बलरामजी जे अनंत शेष आहेत आणि त्यांच्या शेषावरती पूर्ण ब्रह्मांड, पृथ्वीच नाही हा, पूर्ण ब्रह्मांड म्हणजे एक मोहरीच्या दाण्याप्रमाणे वाटते. ही कल्पना बघा, म्हणजे ही कल्पना नाही, ही रियालिटी आहे. म्हणजे की मोहरीच्या दाण्याप्रमाणे ही एक हे वाटतं, म्हणजे पूर्ण ब्रह्मांड वाटतं. आणि हे दुसरी गोष्ट म्हणजे भगवंतांना पुराण पुरुष जरी म्हटलं तरी पुढे काय म्हटलेत ब्रह्माजी बघा की नव यौवनाचे म्हणजे नित्य यौवन पूर्ण परिपूर्ण आहे, यौवनाने परिपूर्ण आहेत भगवंत, म्हणजे ते पूर्ण यौवन रूप आहे, ते 16 वर्षाच्या मुलाप्रमाणे दिसतात. म्हणजे बघा की ज्यावेळेस 125 वर्षाचे भगवंत होते, ज्यावेळेस युद्ध होत होतं त्यावेळेस सुद्धा ते 16 वर्षाच्या मुलाप्रमाणे ते दिसत होते. म्हणजे ते म्हातारी कधी होत नाहीत ते भगवंत, म्हणजे ते. आणि त्यांचे ज्ञान हे वेदांना सुद्धा दुर्लभ आहे. ब्रह्माजी म्हणतात की त्यांचं जे ज्ञान आहे, ज्ञान वेदांनाही दुर्लभ आहे, कारण वेदांमध्ये बघा अनेक ठिकाणी निराकारवाद, भगवंत कसे आहेत, अकल्पित आहेत, म्हणजे अशा पद्धतीने वर्णन आहे. आणि त्याच्यामुळे पुढे अनेक संप्रदाय निघाले की जे अद्वैताचा प्रचार करतात, म्हणजे जिथं वेदांनाही भगवंत सापडत नाहीयेत. म्हणजे आणि असं की हे कधी सापडतं की दुर्लभम म्हणजे जे विशुद्ध भक्तीद्वारे भावाद्वारेच त्यांना समजता येतं, असं ब्रह्माजी स्पष्ट सांगतायत की फक्त भक्तिभाव, जो विशुद्ध भाव ज्या भक्ताचा आहे ना त्यांनाच ते समजता येतं म्हणून. मग हे बघा की शिवजी सुद्धा एका श्लोकामध्ये अर्थ फक्त सांगते की शिवजी काय म्हणतात, ज्यांना राम आणि कृष्ण ह्यांची गोडी ज्यावेळेस लागते ना ते इतर देवी देवतांना ते देवी देवतांची ती कीर्तन करत नाहीत. म्हणजे आदर करतात, प्रणाम करतात, पण कीर्तन त्यांचं करत नाही. म्हणजे त्यांचा भक्तिभाव त्यांचा ठेवत नाही त्यांचा. कशामुळे की बघा की ज्यावेळेस अमृताची चव जर चाखली असेल, अमृताची चव चाखल्यानंतर मग काय त्या खिरीची चव लागणार आहे? अमृतच जर पिला असेल तर खीर कशी लागेल? म्हणून हे अमृतातुल्य भगवंत आहे, जे त्यांचं नामच आहे अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, म्हणजे इतकं गोड भगवंत आहे. तर मग एवढ्या गोड भगवंतांना जर एकदा भगवंत आहे मिळाल्यावरती मग इतर कोणाची इच्छा होईल का? कोणाला अमृतच मिळालं तर खीर खाण्याची इच्छा होईल का? तसं आहे. आता की त्यांना जाणण्यासाठी काय केलं पाहिजे की कथा, नाम, कीर्तन ह्या सगळ्या गोष्टी, भगवंतांचं सतत नामाचं म्हणजे त्यांच्या गीता भागवताचं श्रवण, ह्या सगळ्या गोष्टी जर केल्या ना आपल्याला तर करून करून आहे ना आपल्यामध्ये भक्तीची उत्पत्ती होते. म्हणजे तुकाराम महाराज सुद्धा एका ठिकाणी म्हणतात की घेईन मी जन्म याजसाठी देवा, तुझी चरण सेवा साधवया, हरिनाम कीर्तन संतांची पूजन घालू लोटांगण महाद्वारे. म्हणजे त्यांना एकच तेवढं सांगायचं की चरणांची सेवा. त्यांना काय काय सांगायचे पॉईंट बघा, ते म्हणतात की चरणांची सेवा करेल, दुसरा म्हणतात की हरिनाम घेईल म्हणतात, पुढे तिसरा म्हणतात की कीर्तन करेल, आणि ती चौथं म्हणतात की संतांचे पूजन करेल, पाचवं काय म्हणतात की लोटांगण घेईल, म्हणजे पूर्ण शरणागती भगवंतांची घेईल. म्हणजे हे या अभंगामध्येच बघा की सगळा सार भक्तीचा जो परिपूर्ण सार आहे ना, काय काय एका भक्तांनी केलं पाहिजे की जेणेकरून त्याला भगवंतांची प्राप्ती होईल. काय काय केलं पाहिजे पुन्हा एकदा सांगते. चरणांची सेवा, भगवंतांच्या चरणाची सेवा. दुसरी गोष्ट हरिनाम कीर्तन, हरिनाम जप करणं, आणखी कीर्तन, भगवंतांचे सतत नामांचं कीर्तन करणं, संतांचे पूजन करणं, म्हणजे भक्तांचे वैष्णवांचे संग घेणं, त्यांना हे करणं, संघामध्ये जाऊन त्यांची नम्रपणे सेवा करणं. परत आणखीन काय सांगितलंय, लोटांगण घालेल म्हणजे काय, पूर्ण शरणागती घेईल, म्हणजे पूर्ण शरणागती. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहे भक्तीच्या सार आहेत आणि ह्या घेणं खूप गरजेचं आहे. आपण खूप साधारण जीव आहेत, ह्या शास्त्र म्हणजे नाम जप, शास्त्राचं श्रवण आणि भक्तांचे जी सेवा आहे, तर ह्या सगळ्या गोष्टींनीच आपल्याला भगवंतांची प्राप्ती होणार आहे. मग कृष्ण नाम जर घेतला असेल तर काय होतं, खूप काही झाले म्हणजे आपल्याला कसं वाटतं की एक फक्त नाम घेण्यानं काय होणार आहे माझं, म्हणजे पण फक्त तुम्ही कृष्ण हा शब्द उच्चारला ना, कृष्ण हा शब्द उच्चारला तर खूप काही तुमच्या मध्ये घडतंय. बघा की आता बघा की तुम्ही जेवण करता, की जेवण केल्यानंतर जे अन्न आपण खातो, गेल्या प्रवचनाच्या वेळेस पण झालं की म्हणजे ज्यावेळेस आपण अन्न ग्रहण करतो त्यावेळेस अन्न ग्रहण केल्यावरती आपल्याला पोटामध्ये दिसतं का की काय झालं, आता जेवल्यावरती जेवलं आणि पोट भरलं, ढेकर आला, बास, माहितीये. पण त्याच्यानंतर काय झालं की आतमध्ये गेल्यानंतर जेवण कशा पद्धतीने पचन होतं, त्याचं रक्तामध्ये रूपांतर होतं, मग शक्तीमध्ये रूपांतर होतं. म्हणजे हे सगळ्या गोष्टी घडतायत आत पोटामध्ये, पण आपल्याला कळतं का की नाही कळत. कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी तर रक्तामध्ये कसं रूपांतर होते काही कळत नाही आपल्याला, पण त्या प्रक्रिया होतात. तसंच एक कृष्ण हा नाम नुसतं घेतल्याने, उच्चाराने काय होतंय की या बऱ्याच काही गोष्टी घडतायत की एक मेरू पर्वता इतकं पाप सुद्धा आपलं नष्ट होतंय. पण आपल्याला काय माहिती की आपल्याला तो पर्वत पण दिसत नाही आपल्या पापाचा, आणि आपलं पूर्व जन्मही दिसत नाही, अनंत जन्म घेतलेले तेही दिसत नाही. मग काय आपल्याला कमी झालेले दिसणार आहे? जर पर्वत असा दिसत असला तर हा हा आज एवढा कमी झालाय, उद्या एवढा कमी झालाय, म्हणजे आपल्याला ते हे तरी करता येतं आपल्याला की सरासरी काढता येते की हा आता एवढ्या ह्याच्यामध्ये एवढं होतंय, असं हे काहीतरी करता येतं. पण काही होत नाहीये आपल्याला समोर, आपल्या समोर काही होत नाही, पण ते होतंय हे मात्र खरं आहे. म्हणजे ते होत राहतंय. मग त्याच्यासाठी शास्त्र श्रवण आवश्यक आहे, कारण जोपर्यंत आपल्यामध्ये श्रद्धा उत्पन्न होत नाही ना, की श्रद्धा खूप महत्वाची आहे. कारण ह्या गोष्टी ज्या दिसत नाहीये ना, ज्या दिसत नाही त्या पण आहेत. जसं हवा दिसत नाही पण आहे, त्या पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी आहेत पण दिसत नाही. मग याच्यासाठी काय, शास्त्राचं श्रवण, जसं आपण रोज आपण गीतामृत घेतोय त्याचंही सतत नियमित अटेंडन्स ठेवणं किंवा नियमित ऐकणं, कारण ऐकण्यानेच आपल्याला श्रद्धा आपल्यामध्ये उत्पन्न होणार आहे त्याच्यामध्ये. मग ह्या सगळ्या गोष्टीमध्ये इथे सुद्धा बघा की भगवंत उपनिषदांमध्ये सुद्धा भगवंतांचं वर्णन, म्हणजे भगवंतांचं एका असं केलंय की चरणावरती जो नख आहे आणि त्या नखातून निघालेला जो प्रकाश आहे तो प्रकाश, आणि त्या प्रकाशामध्येच अनेक जीव त्यांना ते त्याच्यामध्येच अनेकांना गोडी निर्माण होते, निर्विशेषामध्ये गोडी निर्माण होते, ब्रह्मामध्ये विलीन होण्याची गोडी निर्माण. हे कुठं फक्त कुठे, फक्त ते चरणाच्या, भगवंतांच्या चरणाच्या अंगठ्यातून जो निघालेला प्रकाश आहे ना तो सर्व आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि ब्रह्मदेव सुद्धा बघा की ब्रह्मदेव ज्यावेळेस भगवंतांना भेटायला येतात, म्हणजे भगवंतांची महानता बघा की ब्रह्मदेव ज्यावेळेस भगवंतांना भेटायला येतात त्यावेळेस त्यांना पुन्हा निरोप असा येतो की तुम्ही कोणत्या ब्रह्मांडाचे ब्रह्माजी आहात म्हणून, म्हणजे तुम्ही कोणते ब्रह्माजी आहात म्हटल्यावरती मग ब्रह्माजींना, आपल्या ब्रह्माजींना प्रश्न पडतो, कारण आपले ब्रह्माजी चार मुखी आहेत. मग आपल्या ब्रह्माजींना प्रश्न पडतो, असा प्रश्न का बरं विचारला, इतका मोठा त्यांना प्रश्नचिन्ह पडतो की आता काय असेल बरं, म्हणजे मी तर एकटाच आहे ना ब्रह्माजी, असं म्हणजे त्यांना माहिती होतं. अनेक ब्रह्माजी आहेत की काय असा प्रश्न विचारल्यावरती. आणि त्यांना मग त्यांनी सांगितलं असं असं आहे म्हणून. परत ते गेल्यानंतर ते पाहतात की अनेक मुखी ब्रह्माजी आले वेगवेगळ्या ब्रह्मांडातून, अनंत कोटी ब्रह्मांडातून आलेले अनेक मुखी ब्रह्माजी पाहतात. आणि त्यांना अगदी कोपऱ्यात बसल्याप्रमाणे आपल्या ब्रह्माजींना चारच मुखी ब्रह्माजी आपले. आणि हे म्हटल्यावरती त्यांना मग त्यांना कळतं की अरे आणि मी माझं अस्तित्व काय आहे आणि भगवंतांची महानता काय आहे हे त्यांना कळतं. आणि भगवंतांची कृपा सुद्धा बघा की कौशिक नावाचे एक भक्त, त्यांनी फक्त काय केलंय, एक त्यांनी फक्त भगवंतांना जल अर्पण केलं. जल अर्पण करताच त्यांना इंद्राचं पद प्राप्त झालं. म्हणजे कल्पना करा की आपल्याला सुद्धा आपलं पद, आपला जन्म हा कशा पद्धतीने प्राप्त झाला हे आपल्याला सुद्धा माहिती नाहीये. की आपल्याला सुद्धा माहिती की एक भक्त आपण आहे ना, हे बघा की एक आपण ज्यावेळेस भक्त एकत्र येतो त्यावेळेस आहे ना, एखादा समोरचा जो भक्त आहे ना, तर तो भक्त नेमका भगवत धामात कोण होता हे आपल्याला माहिती नाहीये. पण हे ज्यावेळेस आपल्याला कळतं ना की कळणारही नाही आपल्याला ह्या जन्मामध्ये तरी, पण हे बघा की तो धामामध्ये कोण होता हे जर कळालं ना तर आपण शॉक होऊ आणि कधीच असं एकमेकांविषयी अपराध करणार नाही किंवा आपल्यामध्ये म्हणजे तशी इतकी रिस्पेक्टली भावना आपल्यामध्ये एकमेकांमध्ये असेल. म्हणजे की खरं तर हे खूप गोष्टी अवघड आणि गुह्य आहेत की ह्या सगळ्या कळणं म्हणजे इंद्रियांना आणि ह्या ज्या इंद्रियांना आहे त्यांनाही कळणं म्हणजे इंद्रिय जे आहेत ना सगळे भगवंतांना कशा पद्धतीने अर्पण केली जातात. आणि ह्या ज्या वेळेस आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला कळतात की साधी इंद्रिय म्हणजे इंद्रिय एक डोळा सुद्धा आपल्याला आपले सायंटिस्ट बनवू शकत नाहीत आपल्या, म्हणजे डोळा काय गव्हाचा कण सुद्धा बनवू शकत नाहीत सायंटिस्ट आपले. म्हणजे एवढं काही सगळं भगवंतांनी आपल्या बनवलेलं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी हे भगवंत आहेत, भगवंतांची ती सगळी महानता आहे भगवंतांची. तर आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये भगवंतांचं ऐश्वर सुद्धा किती बघा, भगवंतांचं ऐश्वर आणि ह्यांना ऐश्वर इतकं आहे की प्रभुपाद म्हणतात की अपरा प्रकृतीच्या अधीन असणाऱ्या व्यक्ती भगवंतांच्या अनुभूती नियंत्रण हे निर्विशेष ब्रह्मज्योतीमधून होते. म्हणजे त्यांना निर्विशेष ब्रह्मज्योतीमधून होते. म्हणजे अपरा प्रकृतीचा जो व्यक्ती असेल तो कधीही या म्हणजे त्याचा कल कसा असतो की निर्विशेष ब्रह्माकडे असतो. म्हणजे की त्याच्या सतत जसं की आपल्याला काही उदाहरणं पाहायचेत की जसं महर्षी लोक भगवंतांना समजू शकत नाही ना, महर्षी म्हणजे काही वेळेस ते काय होतं निर्विशेष ब्रह्माकडे झुकलेले असतात. जसं की चतुष्कुमार सुद्धा काय की भगवंतांचे जे जे भगवंतांना ते निर्विशेष ब्रह्मामध्येच म्हणजे अहम ब्रह्मास्मी जो आहे मार्ग नाही त्याच्यामध्ये ते हे असायचे की त्यांना निर्विशेष ब्रह्मामध्येच ते विलीन असायचे आणि सतत त्याच्यामध्येच मग्न असायचे. त्यांना भगवंतांचं रूप, लीला, गुण ह्या सगळ्यांची गोडी नव्हती त्यावेळेस त्यांना. ज्यावेळेस ते ह्याच्यामध्ये धामामध्ये येतात ते आणि त्यांच्या द्वारामध्ये येतात आणि ज्यावेळेस जय विजयांना भेटतात आणि त्यांच्याविषयी ते आतमध्ये जाऊ देत नाही त्यांना जय विजय, त्यावेळेस मग ते क्रोधित होतात तिथे आणि मग त्यावेळेस प्रत्यक्ष भगवंत तिथे प्रकट होतात आणि भगवंतांना ते पाहून इतके अद्भुत आणि इतके चकित होतात आणि त्यांच्या चरणावरची जी तुलसी, त्यांचा ते सुगंध त्यांना येतो, म्हणजे त्यांचं मन लगेच परिवर्तित व्हायला लागतं आणि त्यांचं मन परिवर्तित झाल्यावर त्यांना असं वाटतं की मी काय करत होतो इतक्या वर्ष, म्हणजे काय मी माझं जीवन किती वाया घालवलं. म्हणजे की भगवंतांना पाहणं हे एक महर्षींना सुद्धा कसं गुह्य आहे. आणि दुसरं उदाहरण म्हणजे उद्धवाचं उदाहरण होतं की उद्धव सुद्धा हे प्रत्यक्ष गुरु बृहस्पतींचे शिष्य ते, आणि एवढे मोठ्या देवतांच्या गुरूंचे ते शिष्य म्हणजे, आणि हे त्यांना किती ज्ञान असेल. आणि मग ते हे जे ज्ञान त्यांना परिपूर्ण ज्ञान होतं त्यांना, पण तरी सुद्धा त्यांना भगवंतांना काय वाटलं की त्यांना हे ज्ञान अपूर्ण ज्ञान आहे, त्यांना परिपूर्ण ज्ञान ज्यावेळेस ते गोपींचा संग घेतील ना त्याच वेळेस त्यांना परिपूर्ण ज्ञान प्राप्त होईल. म्हणून भगवंत त्यांचा माझा निरोप घेऊन तू गोपींकडे जा असं म्हटल्यावर त्यांनी ज्यावेळेस ते गोपींना पाहतात, त्यांचं प्रेम पाहतात, तेव्हा मात्र मग ते चकित होतात आणि त्यांना असं वाटतं की मी कसं माझं क्षुल्लक जीव आहे आणि माझं क्षुल्लक हे, ते काय म्हणतात की मला गोपींची चरणाची धूळ पाहिजे, पण त्या काही देणार नाही, मग मी काय करेल, कुर्मलतेच्या रूपाने म्हणजे एका गवताच्या रूपाने मी तिथे राहील आणि मग गोपी माझ्या डोक्यावरती पाय देतील आणि मग मला त्यांच्या चरणाची धूळ प्राप्त होईल. म्हणजे हा त्यांच्यात भाव निर्माण होतो बघा की ब्रह्माजींना सुद्धा तिथे राहण्याचं स्थान प्राप्त होतं. ते सगळे भानगड, मानगड, विलासगड अशा पद्धतीने वेगवेगळे गड जे आहेत ना त्या गडाच्या रूपामध्ये तिथं ब्रह्माजी राहतात आणि शिवजी तर क्षेत्रपाल रक्षक म्हणून तिथे राहतात. म्हणजे सगळ्यांना तिथं स्थान भगवंतांच्या भौमवृंदावनमध्ये सुद्धा त्यांना स्थान प्राप्त करायचे, कारण भगवंतांची तितकी महानता आहे. आता वृंदावनमधील ज्या ब्राह्मण आहेत, जे ब्राह्मण पत्नी आहेत, त्यांचं उदाहरण सुद्धा बघा की त्यांच्यामध्ये सुद्धा त्यांनी इतकं यज्ञ याग सगळं केलं आणि ज्याच्यासाठी केलंय ना तेच त्यांनाच ते विसरले आणि ते काय केलं की त्यांच्या मित्रांना त्यांनी झुडकारून लावलं, पण मात्र काय केलं की प्रत्यक्ष त्यांच्या पत्न्यांनी मात्र त्यांना जाणलं आणि त्यांनी काय केलं, प्रेमाने जाणलं ना, त्यांच्यामध्ये प्रेमाचा भाव होता, त्यांनी श्रवण केलं होतं भगवंताविषयी, म्हणून त्यांनी जाणलं आणि त्यांनी सगळा भोग त्यांना अर्पण केला. म्हणजे त्यावेळेस बघा की इथे सुद्धा जाणणं किती अवघड आहे हे उदाहरणावरून मला सांगायचंय. हे झालं महर्षींचं आणि ब्राह्मणांचं. आता देवतांचं मध्ये सुद्धा बघा की इंद्राला सुद्धा भगवंत कळाले का, देवतांमध्ये सुद्धा इंद्राला कळाले का? इंद्र प्रत्यक्ष बघा त्यांच्यासाठी भगवंतांनी वामन अवतार घेतला, तरी सुद्धा भगवंत ज्यावेळेस इंद्राच्या दरबारामध्ये जातात त्यावेळेस त्यांना फक्त पारिजातक पुष्प मागतात आणि त्या पुष्पासाठी भगवंतावरती त्यांनी लढतात, भगवंताबरोबर. म्हणजे हे त्यांना अशोभनीय आहे. किती वेळा तरी सुद्धा असं घडलं की आता त्यांनी ज्यावेळेस आहे ना त्यांच्यावरती जे हे केलं म्हणजे पूर्ण गोवर्धन पर्वताच्या गोवर्धन लीला घडली, तिथे सुद्धा किती तो नंतर त्यांना कळतं की हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. ज्यावेळेस 7 दिवस त्यांनी गोवर्धनवरती अनेक प्रकारे त्यांनी सावर्तक हे आणून, ढग आणून, सगळे पाऊस पाडून सगळ्या गोष्टी केल्या आणि त्यावेळेस शेवट त्यांना कळतं की हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहे. म्हणजे तिथे इंद्राला सुद्धा कळलं नाही आणि ब्रह्माजींना सुद्धा असं वाटलं की एकदा ते असे ब्रह्माजी जातात, पाहतात भगवंत आणि त्यांना मला माहिती नाही भगवंतांनी अवतार घेतलाय, मी पाहून तर येतो. पाहतात तिथे चांगले सवंगडी जेवण करतायत. एक गोप म्हणतो की मी तुझ्यासाठी ताक घेऊन आलेलो आहे, बघ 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 म्हणतो, पण नाही, पण ते सगळीच गटकन पिऊन टाकतो. नाही नाही नाही, मला टेस्ट घ्यायची होती त्याची. भगवंत पळत पळत त्याच्याकडे जातात, त्याचे गाल फुगलेले असतात आणि गालावरती मारतात आणि जे तोंडातून बाहेर येतं ते त्यांच्या तोंडात घेतात. आणि हे कोण पाहतं? ब्रह्माजी. चारही मुख त्यांचे काय होतात, चक्रावतात. अरे असं कसं शक्य आहे, ज्यांच्यासाठी आम्ही पुरुष सुक्त स्तोत्र गातो, एवढी स्वच्छता करतो, एवढं सगळं भोग अर्पण करतो, त्यांच्यासाठी आम्ही काय काय करतो आणि ते भगवंत असं उष्ट खातील, शक्य नाही हो म्हणतात. हे काय भगवंत आहेत काय? नाही नाही. आणि मला कळलं असतं ना, भगवंत मी संचालक, बऱ्याच गोष्टी मी संचालन करतो, मला कळलं असतं ना. मग ते तिथे होतात आणि त्यांची अचानक ही ब्रह्मविमोहन लीला घडते. म्हणजे सगळ्या त्यांनी गोपांना घेऊन जातात आणि ज्यावेळेस एक वर्षाने येतात तर पुन्हा येऊन पाहतात तर पुन्हा जसेचे तसे भगवंतांनी सगळ्यांचे अवतार धारण केले. म्हणजे इथं सुद्धा ब्रह्माजी फसतात बघा, की ब्रह्माजी इथे सुद्धा फसतात. म्हणजे महर्षींनाही दुर्लभ आहे आणि देवी देवतांना सुद्धा दुर्लभ आहे भगवंतांचं दर्शन घेणं. म्हणजे भगवंतांना समजून घेणं किती अवघड आहे. की भगवंत तर चराचरामध्ये आहेत. आणि आता आपला जो अध्याय चालू आहे ना विभूती वियोग, तर ते याच्यामध्ये सुद्धा आहे ना, याच्यामध्ये सुद्धा प्रत्यक्ष भगवंत सांगतात की मी या रूपामध्ये आहे, त्या रूपामध्ये, प्रत्येक गोष्टीमध्ये सांगतात. कशामुळे सांगतायत की भगवंतांना आपल्याला की नित्यम कीर्तनीय सदाहरी हा जो श्लोक आहे ना तो त्यांना करून दाखवायचा आहे साध्य. कारण कीर्तनीय सदाहरी म्हणजे सतत कीर्तन, सतत माझं स्मरण कधी होईल, ज्यावेळेस आहे ना चराचरामध्ये भगवंतांना आपल्याला भगवंत दिसतील त्यावेळेस ते साध्य होईल. आणि कधी आपल्याला ज्यावेळेस आपल्याला समजून येईल की हा हे गोष्ट पाहिल्यावरती भगवंत आहे, ती गोष्ट पाहिल्यावरती भगवंत आहे, त्यांचं स्मरण होईल, त्यांच्या शक्तीचं आपल्याला ज्यावेळेस आहे ना की कळेल की हा काय अद्भुत शक्ती आहे त्यांची. म्हणजे ती गोष्ट तुम्हाला माहिती असेल बघा की नारद मुनी ज्यावेळेस येतात आणि नारद मुनी पाहतात की दोन भक्त आहेत त्यांचे, एक ब्राह्मण भक्त तो काय म्हणतो की माझा निरोप तुम्ही भगवंतांना गेल्यावरती द्या, माझा नमस्कार सांगा. दुसरा एक साधारण शेतकरी असतो, तोही नित्य नियमित काम त्याचं करायचं आणि तो पण निरोप पाठवतो नारद मुनींना की माझाही प्रणाम सांगा. आणि नारद मुनी पुन्हा माघारी आल्यावरती त्यांना विचारतात की भगवंतांना आमचा निरोप दिला का म्हणून, काय करत होते भगवंत? तर मग ब्राह्मणाला ते सांगतात की ते काय सुईतून हत्ती काढत होते. तर हा हा हो ते हसतात, असं कसं शक्य आहे हो, तुम्ही काय बोलताय असं तसं ते म्हणतायत. आणि नंतर त्या शेतकऱ्याकडे गेल्यावरती सुद्धा सुईतून हत्ती काढत होते असं म्हटल्यावरती हा हा म्हणतात, हो नक्कीच नक्कीच काढतच असतील म्हटले. अहो बघा ना म्हटले, एका बी मधून ते अख्खा वृक्ष बाहेर काढतात तर मग सुईमधून हत्ती काय काढायला त्यांना अवघड आहे. म्हणजे हा जो विश्वास आहे त्यांच्यामध्ये की आपल्याला कळलं पाहिजे की एक वृक्ष, प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला भगवंतांना शोधता आलं पाहिजे. जसं की एक वृक्षाकडे पाहिलं की वृक्षाकडे पाहून सुद्धा आपल्याला कळलं पाहिजे की अरे किती म्हणजे महान वृक्ष आहे की या एका छोट्याशा बी मधून एवढा मोठा वृक्ष बाहेर पडतो आणि अनंत असे बी निर्माण करतो आणि पुन्हा अनंत वृक्ष निर्माण करतो. म्हणजे किती भगवंत महान आहेत. पुन्हा आपल्याला कळलं पाहिजे की सूर्याकडे पाहिलं सुद्धा कळलं पाहिजे की हा हे भगवंतांचे नेत्र आहेत आणि ते सर्व चराचरामध्ये हे करतात, म्हणजे सगळ्यांना सूर्यप्रकाश देतात. त्यांना कधी ते सुट्टी घेतात का बरं की आज रविवार आहे, आज संडे आहे, नको बाबा निवांत झोपी जाऊ, अजिबात उठायचं नाही, असं कधी होतं का? कधीच होत नाही. ते त्यांचं नित्य नियमित उगवणं मावळणं करत असतात ते. मग हे भगवंतांचं हे सगळं नियंत्रण आणि नियोजन आहे बघा किती. आणि एका मातीकडे सुद्धा जरी बघितलं ना, खाली वरती बघितलं सूर्याकडे भगवंतांची आठवण झाली पाहिजे, खाली बघितलं ना माती दिसली तरी मातीकडे बघून भगवंतांची आठवण झाली पाहिजे. एक साधारण माती ज्याला आपण म्हण सुद्धा म्हणतो माती मोल झालाच म्हणून असं म्हणतो, पण ह्या मातीमोल झालेली जी माती आहे म्हणतो आपण, ती मातीच बघा किती महत्वाची, की एक मातीतून जीव निर्माण होतो त्या मातीतून बघा की, आणि एखादं बी टाकलं त्याच्यातून कितीतरी जीव निर्माण होतात, अनेक जीव त्यांचा आश्रय ग्रहण करतात. आणि ही माती ज्याच्यावरती आपला देह सोडल्यानंतर, आपण देह सोडल्यानंतर सुद्धा आपण मातीमध्येच विलीन होतो. म्हणजे इतकी माती ही मौल्यवान ही माती आहे आपण, आणि तिच्याकडे पाहिल्यावर सुद्धा आपल्याला भगवंतांची आठवण झाली पाहिजे. आणि ते जाऊ द्या हो की आपण मनुष्य काय करू शकतो, आपण आपला जन्म या मातीतूनच होतो आणि मातीतच जातो, पण आपल्याला काय शक्ती आपल्यामध्ये, आपण जे खातो ना ती पचन करण्याची शक्ती सुद्धा आपल्यात नाही. कारण भगवंत गीतेमध्येच म्हणतात मी जठराग्नी आहे, ह्याच अध्यायामध्ये म्हणतात. म्हणजे बघा की जठराग्नी होऊन ते पचन करतात आपले, म्हणजे पचन करण्याची शक्ती सुद्धा आपल्यामध्ये नाही, ते भगवंत करून घेत आहेत. म्हणजे इतके महान हे भगवंत आहेत. मग याच्यासाठी याच्यामध्ये काय होतंय की आपल्याला हे सगळ्या गोष्टी कळून घेण्यासाठी काय पाहिजे की अखंड नाम शास्त्राचं श्रवण आपल्यामध्ये झालं पाहिजे, त्याच्यामुळे भगवंतांचे आपल्याला महत्व आणि महानता कळेल. म्हणजे गीता भागवत करीती श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, म्हणजे अखंड चिंतन आपल्यामध्ये, कारण श्रवण गीता आणि भागवताचं महत्वाचं झालं पाहिजे, कारण त्यामध्ये भक्तीचं सार आहे. आणि नाम हरिनाम हे भगवंतांनी जे नाम घेतो ना आपण, नाम आणि हे अखंड चिंतन, अखंड भगवंतांचं गीता भागवताचं श्रवण, ह्या ज्या गोष्टी केल्या ना तरी भगवंतांची महानता आपल्याला कळून येते. आणि ज्यावेळेस भगवंतांची महानता कळते ना त्यावेळेस आपोआपच भगवंताविषयी श्रद्धा निर्माण होते. आणि एकदा श्रद्धा निर्माण झाली ना की आपोआपच आपलं मन स्थिर होतं नामामध्ये. म्हणून सतत श्रवण कीर्तन हरिनाम जप. हरे कृष्ण हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जे काही चुकीचे शब्द आले असतील ते माझे दोष आहेत, आणि जे काही चांगलं असेल नित्यानंद प्रभू गुरु महाराज तुमच्या सर्वांचे कृपा आशीर्वाद आहे. हरे कृष्ण. कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
Thank you माताजी. इतका सुंदर क्लास आणि कृष्ण भावनामय खऱ्या अर्थाने आपण कसे होऊ शकतो प्रत्येक ठिकाणी बघितल्यावर, म्हणजे हे तुम्ही खूप छान मार्गदर्शन केलं. आणि मला एक नेहमी एक तुम्हा सर्वांचं कौतुक वाटतं, कारण रविवार तुम्ही सगळे वर्किंग आहात आणि रविवार तसा पाहिला गेला तर सुट्टीचा दिवस असतो आणि ज्या वर्किंग आहेत त्यांच्यासाठी हा रविवार डेडिकेट करायचा म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तेवढ्यातून तयारी करून एक दिवसाची सुट्टी आणि त्यात तुम्ही हा क्लास देता, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. <clears throat> मी सेटिंग चेंज करते.
तुम्ही उलट मला सेवेचा मौका देता आमच्यासाठी. आम्ही वर्किंग असून सुद्धा तुम्ही आमच्यासाठी रविवार बाहेर काढला, हा आम्ही उलट तुमचे खूप धन्यवाद मानलं पाहिजे आणि तुम्ही छान नियोजन सगळं करता. हरे कृष्ण माताजी.
एक मिनिट.
कोणाला काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हा, कोणाला तर विचारा.
सेटिंग
हरिबोल. झालं झालं, सेटिंग चेंज झालं माताजी. हरिबोल. खूप सुंदर विवेचन माताजी, एवढं सुंदर लेक्चर दिले तुम्ही.
हरिबोल.
गीता भागवताचा पण श्रवण करायला हवं. सूर्याचं आणि ते मातीचं पण एक्झाम्पल एवढं सुंदर आहे की म्हणजे आता आम्हाला नेहमी आठवण येईल सूर्याकडे.